नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खूप सुंदर असं एक माळ बनवणार आहोत जे की खूप स्पेशल आहे आणि दिवाळीसाठी अतिशय एकदम परफेक्ट मॅच होणार आहे महाराष्ट्रीयन लुकवरती. असे आपण एकदम झटपट तयार होणारी इन्स्टंट आपण म्हणू शकतो, तर ती माळ बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी साहित्य काय काय घेतलंय ते बघूया. याला आपण माळ म्हणू शकतो किंवा एखादी सर देखील म्हणू शकतो. तर त्याच्यासाठी साहित्य बघा काय काय घेतलेलं आहे. तर इथे बघा, हे जे आहे तर हे कटर आहे, त्याच्यानंतर हा चिमटा घेतलेला आहे आणि इथे ही साखळी घेतलेली आहे जी की आपण त्याच्या पाठीमागे जॉईंट करणार आहोत. तर हे साखळी घेतलेली आहे तर त्याचे दोन तुकडे आहेत. त्याच्यानंतर लॉक करण्यासाठी हे ते बघा हुक आहे आणि ही त्याची साखळी आहे ते घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ना येथे हे बघा सहा एम एम चे हे आपले लाल कलरचे क्रिस्टलचे मणी आहेत आणि त्याच्यानंतर ना येथे हे दहा एम एम चे आपण खरबुजी मणी घेतलेले आहेत. हे बघा येथे बघू शकता तुम्ही, एकदम हे मायक्रो पॉलिश मध्ये आहे. मायक्रो पॉलिश म्हणजे त्याचा कलर जात नाही या मण्यांचा. तर हे मणी आपण घेतलेले आहेत दहा एम एम चे आणि थोडेसे आपल्याला रेड मध्ये दिसतात, हे एकदम गोल्ड नाही आहेत, थोडेसे टेम्पल मध्ये येतात. तर आता बनवायला सुरुवात करूया. तर हे बघा येथे ही जी आहे तर ही गिअर वायर आहे, त्याचसोबत हे आपल्याला जम्परिंग लागणार आहे दोन. तर बनवायला सुरुवात करूया. तर आपल्याला सगळ्यात आधी गळ्यातलं किती साईजचं बनवायचं ते बघूया. तर आपल्याला गळ्यातल्याची लेंथ आहे तर ती छत्तीस सेंटीमीटर एवढी पाहिजे आणि त्याचसोबत आता आपण हे बघा ही जी तार आहे म्हणजे आपली साखळी आहे तर ही जॉईंट करणार आहोत आपण. तर ही साखळी याचं माप सोडून आपल्याला ही जी तार आहे ही आपली जी वायर आहे गिअर वायर तर ती कट करून घ्यायची आहे. साधारण ही मला गिअर वायर जी लागणार आहे तर ती सतरा सेंटीमीटर एवढी लागणार आहे, परंतु मी येथे थोडीशी एक्स्ट्रा कट करते कारण आपल्याला ज्यावेळेस आपण लॉक करतो हे मणी तर तेव्हा ही जी तार आहे तर ती अपुरी पडते, त्याच्यामुळे एक्स्ट्रा जी कट करून घेते आणि राहिलेली तार आपण परत कट करून टाकूया. एक्स्ट्रा घ्यायची आहे तर इथं मला सतरा सेंटीमीटर लागणार आहे, परंतु मी ते तेवीस सेंटीमीटर एवढी घेतलेली आहे. आणि परत आपले लॉक मनी करून झाल्यानंतर आपण त्याला कट करणार आहोत. तर हे बघा इथे सतरा सेंटीमीटर एवढी घेतली आणि त्याच्यानंतर ना ही जी वायर आहे तर तुम्ही जेव्हा लॉक करता तर तेव्हा एकदम व्यवस्थित अशा पद्धतीनेच ठेवायचे आहे. असं जर तुम्ही ठेवलं तरी पूर्ण जो आपला बंडल आहे तर तो सुटत जाणार, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित ठेवायचा आहे. येथे जे आपल्याला लॉक करायला दिलेलं आहे गॅप तर याच्यामध्येच आपल्याला ही लॉक करून घ्यायची आहे तार. अशा पद्धतीने व्यवस्थित राहते, त्याचा गुंता होत नाही अजिबात. तर हे बघा बनवायला सुरुवात करूया.
तर इथे बघू शकता तुम्ही, मी तार घेतली, त्याच्यानंतर याच्यामध्ये एक मी लॉक मणी टाकून घेते. हे बघा, लॉक मणी टाकून घेतला आणि याच्यामधूनच आपल्याला तार रिटर्न काढायची आहे. आणि येथे एवढा अंतर सोडते कारण याच्यामध्ये आपल्याला एक जम्परिंग टाकून घ्यायचे. तुम्ही आत्ताही टाकू शकता किंवा नंतर देखील टाकू शकता. तर याच्यामध्ये जम्परिंग टाकून घेते. याच्यामध्ये जम्परिंग टाकून घेतली आणि येथे बघू शकताय ही जी आपली जागा जागा राहिलेली आहे तर याला आपल्याला पॅक करायचंय. हे बघा, चिमट्याच्या मदतीने मी याला दाबून घेते. अशा पद्धतीने येथे ही जम्परिंग अटॅच झालेली आहे. हे बघा, आणि आता आपण डिझाईन बनवायला सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात आधी मी एकदम पाठीमागे क्रिस्टलचा मणी टाकून घेते एक. त्याच्यानंतर ना आपल्याला हा आपला खरबुजी मणी आहे तर तो टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ना एक आपला क्रिस्टलचा मणी टाकून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला एक खरबुजी मणी टाकून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने खूप सोपी पद्धत आहे ही बनवायची. आणि हे तुम्ही आपल्या तारेमध्ये देखील ओवू शकता. जी आपली वीस गेजची तार असते तर त्या वीस गेजच्या तारेमध्ये देखील ओवू शकता. ते एकदम व्यवस्थित राहील, गळ्याला एकदम चिटकून आपल्याला पाहिजे त्या आकारात. परंतु हे इनविजिबल मध्ये बनवत आहे मी, हे देखील सुंदर दिसतं आणि आपल्याला फोल्डेबल आहे. कसंही हे याला आपण कॅरी करू शकतो. त्याच्यामुळे मी इनविजिबल या तारेमध्ये गिअर वायरमध्ये बनवत आहे. तुम्ही वीस गेजच्या तारेमध्ये बनवू शकता. तर हे बघा, व्यवस्थित हे आपल्याला एक क्रिस्टलचा मणी टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ना खरबुजी मणी टाकायचा आहे, त्याच्यानंतर क्रिस्टलचा मणी आणि त्याच्यानंतर खरबुजी मणी. असे आपल्याला पूर्ण ही तार जी आहे तर व्यवस्थित सतरा सेंटीमीटर जेवढी बसेल तर तेवढं टाकून घ्यायचे आहे. तर ही डिझाईन मला सतरा सेंटीमीटर ब-, अशी बनवायची आहे त्याच्यामुळे. आणि आता बरोबर याचा मध्य जो आहे तर तुम्ही मध्य काढणार आहे आणि मध्यभागी आपल्याला सलग दोन खरबुजी मणी टाकून घ्यायचे आहे. तर मी मध्यभागी सलग दोन खरबुजी मणी टाकून घेते.
अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर नंतर आपल्याला पुढे जसं आपण इकडे पाठीमागं ओवून घेतलेलं आहे तर तसंच आपल्याला पुढे देखील ओवून घ्यायचं आहे. तर तसं ओवून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने मी याला ओवून घेतलेलं आहे. तर हे बघा, या साईडला आपण सहा खरबुजी मणी टाकलेले आहेत, त्याच्यानंतर मध्यभागी दोन खरबुजी मणी टाकलेले आहेत आणि इकडच्या साईडला देखील सहा खरबुजी मणी टाकून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आता येथे आपण लॉक करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला एक जम्परिंग घ्यायची आहे आणि जम्परिंग आपल्याला अटॅच करायची आहे. कशा पद्धतीने करते बघा. सगळ्यात आधी इथे जम्परिंग टाकून घेतले आणि त्याच्यानंतर ना आपल्याला इथे हा जो आपला मणी आहे लॉक मणी तर तो टाकून घ्यायचा आहे. आणि आपल्याला लॉक मणीच्या वरून खाली अशी तार काढून घ्यायची आहे. फक्त एवढंच की आपल्याला शेवटी घेऊन जायचं आहे, जेथे आपला हा क्रिस्टलचा मणी आहे तर तेथे आपल्याला लॉक करायचं आहे व्यवस्थित. त्याच्यामुळे हे एकदम शेवटी घेऊन जायचं आहे. एक्स्ट्राची तार आहे तर ती आपण कट करणार आहोत. तर इथे बघू शकता कशा पद्धतीने मी हे ओढून घेते. जर ही आपण इथंच लॉक केलं तर ही पलीकडची तार एक्स्ट्राची दिसेल, त्याच्यामुळे हे आपल्याला व्यवस्थित पॅक करायचं आहे. ही खूप सोपी पद्धत आहे. हा जो आपला हार आहे तर ते बनवण्यासाठी, तर याला तुम्ही काय म्हणाल हे मला नक्की सांगा. याला तुम्ही सर म्हणाल किंवा हार म्हणाल किंवा चोकर म्हणू शकता किंवा याला काय नाव द्याल. तर हे मी असं सहज डिझाईन पाहिली होती कशावरती तरी, तर ते बघून अगदी तसंच बनवलेलं आहे. याला काय म्हणतात मला याचं नाव नाही माहिती, परंतु मला ही डिझाईन बघितल्या क्षणी आवडली, तर त्याच्यामुळे ही मी सोप्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि हे बघा, एकदम व्यवस्थित फिटिंगमध्ये आपली जी माळ आहे तर ती आलेली आहे. जास्तही फिटिंग करायची नाहीये आणि जास्त लूज देखील ठेवायची नाही. जास्त फिटिंग केली तर मणी एकावर एक चढतात, त्याच्यामुळे थोडंसं लूज ठेवायचं आहे, थोडासा गॅप. हे बघा, मणी व्यवस्थित सरकायला त्याला जागा राहील एवढं आपल्याला ठेवायचं आहे.
आणि आता सगळ्यात शेवटी आपल्याला ही वायर आणायची आहे आणि तेथे आपल्याला हा जो मणी आहे तर तो व्यवस्थित लॉक करून घ्यायचा आहे. तर आपल्याला पाहिजे तेवढी आपण वायर ठेवलेली आहे आणि येथे आपण हा मणी जो आहे तर तो व्यवस्थित लॉक करून घेऊया. तर हा मणी लॉक करून घेतला आणि हे बघा आपण थोडीशी तार एक्स्ट्रा घेतली होती, तर ही तार आता आपण कट करून घेऊया. तर ही तार अजिबात टोचत वगैरे नाही. आपण झिरो पॉईंट तीन गेजची जेव्हा तार कट करतो तर ते आपल्याला एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये कट करावं लागते, का तर त्याचं जे टोक आहे तर ते टोचतं, तर याचं टोचत नाही, त्याच्यामुळे तरी देखील एकदम आपल्या ज्वेलरीला फिनिशिंग येण्यासाठी हे एकदम फिनिशिंगमध्येच कट करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्या जम्परिंगला ही जी आपली चेन आहे तर ती अटॅच करायची आहे. तर हे बघा अटॅच करायची पद्धत बघा. तर इथे ही जम्परिंग आहे तर याला आपल्याला चिमट्याच्या मदतीने फाकवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पॅक करायचं आहे. तर ही जम्परिंगच पॅक झालेली आहे, याला कट करूया आपण एक साईडनी. हे बघा जम्परिंग कट केली आणि याच्यामध्ये ही आपली साखळी आहे तर ती टाकायची आहे. याच्याऐवजी तुम्ही कोणता गोंडा देखील यूज करू शकता, त्याने देखील एकदम परफेक्ट पॅक होत आहे. परंतु मी इथे चेन वापरते म्हणजे एकदम रिच लुक देतो त्याने. तर हे बघा एक साईडची साखळी पॅक करून झाली आणि दुसऱ्या साईडला देखील आपण साखळी पॅक करून घेऊया. आणि त्याच्यानंतर ना सगळ्यात शेवटी आपल्याला हुक पॅक करायचंय. तर इथे साखळी पॅक करून घेतली दोन्ही साईडला आणि एक साईडला आपण हे जे आपलं हुक आहे तर ते पॅक करून घेऊया, म्हणजे आपल्याला व्यवस्थित पाठीमागं लॉक करता येईल. जम्परिंग घेतलेली आहे मी एक. जम्परिंग आपण कधी असं चिमटानेच फाकून घ्यायचे, त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित आपलं काम सोपं होतं. तर इथे पॅक करून घेते आणि याचा फायनल लुक तुम्हाला दाखवते. आणि फायनली हा जो आपला हार आहे तर तो अगदी तयार झालेला आहे. तर आपण याला आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये आपण याला ॲडजस्ट करू शकतो. तर हे बघा अशा पद्धतीने. तर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. हे लहान मुलींना देखील आपण विअर करू शकतो आणि आपल्याला स्वतःला देखील आपण चोकरच्या ऐवजी हा खूप सुंदर असा ऑप्शन आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.